सर्वांचा उद्धार करणारा म्हणून भा. आता ग महाराज, गीयते नारदादिती. भा म्हणजे भाती सर्वेषु लोकेषु, ग म्हणजे गीयते नारदादिती. ज्या भागवताचं गायन सामान्य लोकांनी केलं यात नवल नाही. गीयते नारदादिती, नारदासारख्या ब्रह्मर्षींनी देवर्षींनी सुद्धा ज्याचं गायन केलंय असं शास्त्र म्हणजे भागवत आहे. ग म्हणजे गीयते नारदादिती. आता व म्हणजे काय? वर्तते सर्व शास्त्रेषु, ज्यामध्ये सर्व शास्त्राचं सार आहे. वर्तते सर्व शास्त्रेषु. भा म्हणजे भाती सर्वेषु लोकेषु, ग म्हणजे गीयते नारदादिती, व म्हणजे वर्तते सर्व शास्त्रेषु. या भागवतामध्ये सर्व शास्त्र राहतात. सर्व शास्त्राचं सार म्हणजे भागवत आहे. आणि त म्हणजे काय महाराज? तर ततस्मरे भगवते विधू. हे भागवत जर ऐकलं तर ऐकणारा देव होतो. ऐकणारा काय होतो? तर देव स्वरूप होता येत. म्हणून असा कल्याणकारी ग्रंथ जीवाचं, ज्या ग्रंथाच्या योगानं कल्याण होतं, असा कल्याण करणारा ग्रंथ काय असेल तर ते म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथ आहे. आणि ती भागवत ग्रंथाची गंगा आज आपल्या पावन नगरी असणाऱ्या नखतवाडीमध्ये दाखल झालेली आहे. काल आपण समजू शकतो काल लग्न होतं, आज आता ऐकू येत असेल चालू झालेलं तर सर्वांनी ऐकण्याकरता इकडे यायचं. ती गंगा गंगा पुन्हा पुन्हा मिळत नाही. जसं कुंभमेळा बारा वर्षाला होतो ना, तसं एकाच वर्षाला इथे ही गंगा येत असते. या कथेचे नियमावली आहेत, ऐकण्याचे नियम, सांगण्याचे नियम आज आपण सर्व ऐकणार आहोत. सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी साथ संगत करण्याकरता संच आपल्याला उपलब्ध आहे. वारकरी जीवन जगणारे सर्व बसलेले लोक आहेत, ते सामान्य लोक नाही. गायनाचार्य हरिभक्तीपरायण कामाजी महाराज गुट्टे कासारवाडीकर हे गायन करतायत. आपल्याच गावचं अनमोल रत्न असं वैभव, आपल्या गावचं वैभव राहुल महाराज चौरे हे सुद्धा गायना करता आणि शिंतवादना करता उपस्थित आहेत.
तबला वादन करण्याकरता माझ्यासोबत आलेले अतिशय प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा असे आमचे गजानन महाराज कोकरे ही उपस्थित आहेत. सुंदर अशा प्रकारचे साऊंड सिस्टम आहे. सर्व श्रोते मायबाप आहेत. आमचे शेंडग्याचे मामा खास करून उपस्थित झालेले आहेत, त्यांना सुद्धा सादर प्रणिपात करतो. सर्वच या ठिकाणी गावातील मंडळी, सुंदर अशा प्रकारचं आयोजन आहे. अन्नदान आहे, ज्ञानदान आहे, कीर्तन महोत्सव आहे. म्हणून गावकऱ्यांचे आभार आहेत. आपण आपल्या या कथेला आता प्रारंभ करत आहोत. नैमिष नावाच्या अरण्या.